हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करूया छान अशा देवपूजेने. माझ्या सासूबाई जेव्हाही माझ्या घरी येतात ना, तेव्हा त्या सकाळी उठून एकच काम करतात पहिले, ते म्हणजे देवपूजा. आणि इथं असो किंवा आमच्या घरी म्हणजे माझ्या सासरी असो, त्यांचं फर्स्ट काम तेच असतं. आणि मला तर डेली सकाळमध्ये देव देवपूजा करायला नाही जमत, कारण यक्षला स्कूलला जायचं असतं, तर आधी मी स्वयंपाक करते, नंतरून ही मुलं उठून जातात, तर मला जमत नाही. सो त्याच्यामुळे मी आधी स्वयंपाक वगैरे करते, त्याच्यानंतरून मी देवाला दिवा वगैरे असं लावत असते. बट माझ्या सासूबाई जेव्हा येतात ना, तेव्हा त्या सगळ्यात आधी देवपूजा करतात. सो घरात इतकं प्रसन्न वाटतं ना, खूप छान असं वाटतं. मग काय, त्याच्यानंतरून त्यांनी देवपूजा केली होती. मग माझी आंघोळ बाकी होती. मग म्हटलं चला, तुम्ही त्याला खाऊ घालताय तोपर्यंत मी आंघोळ वगैरेही करून घेते. सो मी आंघोळीला वगैरे गेले, आंघोळ वगैरे करून आले, त्या त्याला खाऊ घालत होत्या यक्षला. आणि मग म्हटलं चला, यांचं होतंय तोपर्यंत मी माझं किचनचंही काम आवरून घेते, कारण त्या बोलत होत्या की त्यांना आज जायचं आहे असं. माझी बिलकुल इच्छा नव्हती त्यांना जाऊ द्यायची, कारण ना मला इतकी हेल्प होत होती त्यांची खूपच जास्त. आणि एवढ्या दिवसातून मला हेल्प मिळाली होती आणि मला खूप बरंही वाटत होतं, कारण डेली डेलीचं तेच तेच रुटीन, तीच तीच माणसं, तीच मुलं, सो त्याच्यामुळे माणूसही एकदम असं कंटाळून जातं ना. सो तसंच झालेलं. आणि त्या आल्या होत्या तर खूप बरं वाटत होतं. बट त्या बोलत होत्या की नाही, आता आम्हाला जायचं आहे म्हणून. माझी बिलकुल इच्छा नव्हती आणि यांचीही नव्हती, बट काय करणार, आमच्या शेतीची जरा कामं पेंडिंग होती. सो त्याच्यामुळे त्यांना जावंच लागणार होतं घरी. मग काय, मी इकडे इकडे यक्षला वगैरे खाली सोडून आले होते स्कूलसाठी आणि इकडे त्या पॅकिंग वगैरे करत होत्या. आणि माझं ऑफिसचं काम इकडे चालू होतं. इशू माझी झोपली होती आणि मग काय, मी त्यांना सी ऑफ वगैरे केला आणि मी खालीही जाऊ शकले नाही, कारण इशूही झोपली होती आणि माझं ऑफिसचेही काम चालू होतं. ॲक्च्युली माझा कॉल चालू होता, सो मी खाली नाही जाऊ शकले. मग काय, मी इकडून त्यांना बघत होती, बट ते मला काही दिसलेच नाही, कारण त्यांनी गेटपासून म्हणजे सोसायटीच्या गेटपासूनच ऑटो वगैरे केला होता. सो त्याच्यामुळे ते काही मला दिसलेच नाही. मग मी त्यांना कॉल वगैरे केला, मग त्यांनी मला सांगितलं की मला ऑटो वगैरे मिळाला म्हणून असं. मग काय, इकडे माझी इशू उठली होती, मी तिच्यासाठी मग इकडे जेवण वगैरे बनवलं, कारण ना तिला खूप सर्दी झाली आहे. सो त्याच्यामुळे ती जास्त काही खात नाही, बट तरी तिला थोडं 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 खायला द्यायलाच लागतं. आणि तिचा घसाही लिटरली बसून गेलेला आहे. आणि इकडे काय, मी तिला खेळवत वगैरे होती, ती बिलकुलच राहत नव्हती. मग काय म्हटलं चला, आज तर मेडिसिन द्यायलाच लागेल. सो एकदम जबरदस्ती करून तिला मेडिसिन द्यावी लागते आणि ती बिलकुलच मेडिसिन घेत नाही आणि मेडिसिन घेतल्या घेतल्या ती खूप उलट्या वगैरे असं करते. बट तिला मी एकदम असं डायवर्ट करून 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 एक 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 मेडिसिन वगैरे देत होती आणि हळूहळू देत होती, जेणेकरून की ती उलट्या वगैरे नाही क केला पाहिजे तिने, कारण उलटी केली ना तर मग त्या मेडिसिनचा काही अर्थच उरत नाही आणि त्याच्यामुळे ती लवकर बरी होत नाही, कारण तिला मेडिसिन बिलकुल आवडत नाही. जेव्हा द्यायला जातो ना तेव्हा ती खूप रडायला लागते. सो असं वाटतं अरे बाबा, नाही द्यायचं का, नाही द्यायचं का. आणि जेवण पण देतो आहे ना तेव्हा तिला असं वाटतं की हे लोकं मला मेडिसिनच देत आहे, त्याच्यामुळे ती जेवतही नाही किंवा काही खातही नाही. सो असं काही चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतरून काय, मग मी तिला मेडिसिन वगैरे देऊन दिलं, थोडंसं तिच्याबरोबर खेळले, म्हटलं जरा ती शांत वगैरे होईल. आणि बट ती काही शांत होतच नव्हती, खूप रडत होती. माझं ऑफिसचं कामही पेंडिंग बाकी होतं. सो म्हटलं चला आता हिला कसं तरी शांत वगैरे करते आणि त्याच्यानंतर माझ्या ऑफिसच्या कामाला स्टार्ट करते. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.